भिताड बी घालून द्या, सहज उचलून बाजूला ठेवू शकते ते मराठ्याची पोरं. आणि मराठे नुसते मांड्या बी घालून मुंबईत बसले तरी आरक्षण मिळत असतं. एकही रस्ता राहत नाही. आणि येत असे स्वप्न बघायचे आता, ते शेअर मार्केटचा बैल बघायचा, हे लय अवघड अवघड खेळ चालला. ते म्हणते त्यांच्या डांबऱ्या कसल्या बघायच्या, हे काय काय खाते ते बघायचं. ते आता सोपा अंदाज दिसत नाही मला बी आता काय तिकडे ते. मला तर वाटतंय मला मुंबईत जायच्या आधीच मुंबई फुल होती का काय, इतकं काही काही तर मसाल्यावरच चालले. एक मंत्री मला फोन करतोय, ते म्हणतो भाई काही का ना बाकीच पण ते खरं आहे का मसाडे येणार आहे ती? आम्हाला मला काय माहित. आणि पोरं बी असे नमुने बाज बसत ते मसाडीवर, एकानं तोंड इकडे केलं, एकानं टांगडे इकडे सोडिल्या. म्हणजे कुणाच्याच कुणाला मेळ लागा नाही, काय चाललं ते सरकारला सुद्धा कळा नाही मराठ्यांचा गनिमी कावा किती डेंजर. आणि आपण आतापर्यंत यशस्वी फक्त गनिमी काव्यामुळे झालो, आपण त्यांना आंदोलनच कळू दिलं नाही. त्यांच्याकडून फक्त एकच चूक झाली, याच्यानंतर ते करू शकत नाही. त्यांनी जर केली तर त्यांना याचे परिणाम लय वाईट बघावं लागणार. आपल्या पोरासाठी आपल्याला लढायचं. माझी एवढीच तुम्हाला विनंती करायला आलोय, 20 जानेवारीची तयारी ताकदीनं करा. आता आपल्याला सगळ्याला मुंबईवर धडक मारायची, अशी धडक मारायची का आरक्षणच घेऊन यायचं, फक्त शांततेत जायचं सगळ्यांनी, कोणीही उद्रेक करायचा नाही. पण आपल्या गावातून परिसरातून शक्यतो माणसं घरी ठेवू नका, कारण तुम्ही घरी राहून तरी काय करणार? तुमच्या डोळ्या देखता जर तुमच्या पोराचं वाटोळं होणार असलं तर घरी राहून झोपून करता काय? आता हीच कष्ट करायची वेळ आहे. मी रात पाठ एक करतोय आणि मराठा समाज ही महाराष्ट्रातला रात्री दिवस बैठका घ्यायला लागलाय. मराठी हे ताकदीनं निघाले, जे वाहन असेल ते ट्रॅक्टर असू द्या, नाही तर जिपा असू द्या, नाही तर रिक्षा असू द्या, त्याच्या मागचे सीट काढून फेकायचे आणि मागं झोपायला जागा करायची, चालले मुंबई. पोरं सरपणच घेऊन निघाले. काही काही तर मला त्या सरपणाचेच फोटो टाकायला लागले. काही काही गॅसचे. आपण बी सगळी तयारी केली. तुम्हाला परत दुसरी बी विनंती आहे, त्यांनी जर आम्हाला तिथं गॅस नाही मिळवून दिला, तेल मीठ जर नाही मिळवून दिलं ना, भाज्या पाल्या दूध धान्य विकायचंच बंद करायचं आपण. यांना उपाशी मरू द्या, आम्हाला उपाशी मारायला लागलं म्हणलं त्यांना बी मरू द्या. आपल्या लेकरात जर कोणी विचार करणार नसला तर आपण कोणाच लेकराचा विचार नाही करायचा. आता आपण काय ठेका नाही घेतला, हमेशा सगळ्याचा विचार करायचा आणि आमच्या पोराचा विचार कोणी करायचा? यासाठी आपल्याला थोडं निर्भीड व्हावं लागणार आहे, तरच आपले पोरं मोठे होणार आहे. आरक्षणाची काळजी करू नका, यांच्याकडून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडित नाही दादा. फक्त मागची बाजू तुम्ही सांभाळा. 20 तारखेला सगळ्यांनी आपल्या डोमलगाव गावातल्या एकाही माणसाने घरी नाही थांबायचे एक दिवस. सगळ्यांनी अंतरवालीला यायचं गेवराईपर्यंत वाटा लावायला. ज्यांना यायचंय ते सोबत राहणार आहे, ज्यांना नाही यायचं ना ते वापस येते, म्हणजे माता मावल्या सगळ्या वापस येतात. पण अंतरवाली ते गेवराई सगळ्यांना आपण पायी चालायचं. तुमच्या एक दिवस सगळ्यांनी उपस्थित राहिल्यामुळं सरकारवर असले धडके भरणारे ते म्हणते, जर हे वाटा लावायला इतके आले तर मुंबईला आल्यावर काय करते आणि मागं राहणारे काय करते. त्यांना एकदा चुणूक पुन्हा द्यायची, मराठ्याने दंड थोपाटलेत म्हणून. त्यामुळे घराघरातल्या सगळ्या माणसांनी 20 तारखेला 8 वाजता सकाळी यायचे. एक दिवस उपास घडला तरी हरकत नाही, विचार करू नका. फक्त पाण्याच्या बाटल्या सोबत घेऊन या, तुम्हाला पायी चालायचं. एक दिवस उपास घडला तरी चालेल. 8 वाजता अंतरवालीत पुरचे पुरं गाव कुलप लावून तिकडे यायचं. आणि ही जागृती मी तर करतो, पण तुम्ही सुद्धा करा की शेकडाने शेकड्याने गावं अंतरवालीत यायचं आणि अंतरवालीतून पायी गेवराईपर्यंत वाटा लावायला जायचं. आणि जे रॅलीत येणार आहेत ना ते आमच्या सोबत चालणार आहे. आणि सगळ्यांना विनंती, शक्यतो मोठी तयारी करा रॅलीला जायची, कारण आपल्याला आपण याच्या साक्षीदार आहेत ह्या लढाईची. आपल्याला हे यश मिळवायचं, हे विजय मिळवायचा आहे. जर का मावशावर एखादा तिकडं पायी चाललेला माघारी आला तुमच्या संग, त्याला ढकलून लावा माघारी परत तिकडे, इकडे येऊन देऊ नका त्याला गावात. नाही तर हळूच यायचं तुमच्या आडोगी आडोगी परत मागं, एकाला नाही येऊन द्यायचं माघारी. कारण आता आपण निर्भीड झाल्याशिवाय पर्याय नाही. आपण काय वाद करायला नाही चाललो, आपण निर्भीड झालो तर आयुष्यभराचं आरक्षण त्या पोरांना मिळणार आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला शब्द आहे माझा. एकदा अंतरवाली सोडली, मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय फिरून वापस पाय नाही टाकणार, हे शब्द आहे तुम्हाला. आणि शब्दाला मी लय कठोर आहे. धन्यवाद. जय शिवराय.